रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत अपर्णा भावे यांची रीत ही एक सुंदर कथा. प्रसादचं लग्न ठरलंय, तू आणि सुनबाई चांगले आठ दिवस रजा घेऊन मुलांना घेऊन या, अशा अर्थाचं आप्पांचं पत्र आलं. तशी नंदाची एकच गडबड उडाली. आप्पांनी लग्नाची जी तारीख कळवली होती ती तीन आठवड्यानंतर लगेचचीच होती. लग्नाला रजा घेऊन मुलांना घेऊन जायचं म्हणजे तशी गडबडच होणार होती. प्रसाद घरातला सर्वात धाकटा मुलगा, नंदाचा सर्वात धाकटा दीर, अजितचा धाकटा भाऊ, शेंडेफळ म्हणून कायम आपल्याजवळ राहणार म्हणून आप्पांचा विशेष लाडका. अजित पुण्याला तर पाठचा भाऊ प्रमोद हा नाशिकला स्थायिक झालेला. नोकरी, बायको आणि जागा तिथलीच. हे दोघे इंजिनियर झाले तर प्रसाद कॉमर्स ग्रॅज्युएट होऊन तिथेच एका कोऑपरेटिव्ह बँकेत नोकरीला लागला. पगार तसा बरा होता, जबाबदारी काहीच नव्हती. त्यात साताऱ्यासारखं ठिकाण, त्यामुळे घरखर्च आरामात करून त्याचे पैसे छान शिल्लक पडत. शिवाय आप्पा त्यांची पेन्शन, शेतीचं उत्पन्न त्यालाच देत. वर दोघा मोठ्यांना नेहमी सांगत, हे बघ अजित आणि प्रमोद, मी आणि बाईनं वेळप्रसंगी पोटाला चिमटा घेऊन तुम्हा दोघांना शिकायला शहरात ठेवलं. आमच्या ऐपतीपलीकडे खर्च केला. आता तुम्ही दोघंही दोन्ही दोन्ही हाताने कमावता आहात, तेव्हा म्हातारा आपल्याला काहीतरी देईल म्हणून आशाळभूतपणे बघू नका. मी किंवा बाई काहीही झालं तरी कायमच्या वास्तव्यासाठी तुमच्याकडे येणार नाही. आम्ही इथेच राहणार. तेव्हा घर, उत्पन्न प्रसादचं, त्याचं आमचं पटलं तर उत्तम, त्यानं इथं राहावं, आमच्या हयातीत उपभोगावं. आणि समजा नाही पटलं तरीही अतिउत्तम, त्यानं गावातच वेगळं व्हावं, वेळप्रसंगी धावून यावं. मग आमच्या माघारी सगळं त्याचंच आहे. तुम्हा दोघांकडून आम्हाला काहीही नको, आम्ही तुम्हाला देणार नाही. तुमच्या सुट्ट्या, रजा, सवड याप्रमाणे हवे तेव्हा इथे या, इथल्या रीतीप्रमाणे राहा, मात्र खर्च आमचा. आप्पांचं बोलणं शब्दशः खरं असल्यामुळे आणि दोन्ही मुलांनी ते मान्य केलं, सुनांनाही अमान्य करण्याचं कारणच नव्हतं. साहजिकच शाळांना सुट्ट्या पडल्या की मुलं सातारला रवाना होत. पोचवायला आणायला दोन्ही मुलं सुना जाऊन चार दिवस राहून येत. आप्पाबाईंचा वाडा सुट्टीचे दोन महिने गोकुळासारखा गजबजून जाई. बाई कामाला गडी बाया ठेवत, पण मुलांचं सगळं स्वतःच्या देखरेखीखाली करून घेत. प्रसाद काका मुलांचा अर्थातच खूप लाडका, कारण श्वेता, अश्विन, पियुषा आणि प्रतीक या साऱ्यांना फिरवून आणणं, सिनेमा दाखवणं तो हौसेने करत असे. निशा म्हणजे प्रमोदची बायको जरा आधुनिक विचारांची होती खरी, पण कळत न कळत तीही सातारचं घर आपलं मानायला लागली होती. प्रसादचं लग्न म्हणजे सगळं घर एकत्र जमणार होतं. थोडा गोंधळ, आरडाओरडा होणार होता, कामही पडणार होतं हे खरं, पण खूप मजा येणार होती हे तितकंच खरं. नंदा आणि निशा दोन्ही आपापल्या घरी आपल्या माहेरच्या रीतीप्रमाणे वागत असत.
जेवायला बसताना एकदम बसणं, अन्न संपवून टाकणं, मागचं आवरताना नवरा, मुलं यांना मदतीला घेणं अशी ती रीत होती. पण आप्पांच्या घराचा खाक्या मात्र वेगळा होता. घरात माणसं कितीही असोत, आधी मुलं, मग पुरुष आणि मग बायका आणि शेवटी गडी मोलकरणी यांची पंगत बसत असे. भरपूर अन्न शिजवायचं, भरपूर वाढायचं आणि कितीही माणसं जेवली तरी पातेल्याच्या पेटाला अचानक आलेल्या पाहुण्याला थोडं राखायचं ही बाईंची पद्धत होती. अर्थात नंदा आणि निशा दोघींचीही घराच्या या किंवा इतर कोणत्याही रीतीबद्दल कुरकुर नसे. तशी कुरकुर करायचीच नाही अशी नवऱ्यांची ताकीद होती. साहजिक सातारला जायचं म्हणजे बांगड्या, टिकल्या ही खरेदी सर्वात प्रथम. ड्रेसेसला काही दिवस रजा. ज्या साड्यांवर बाह्यांचे ब्लाऊज आहेत अशा साड्या अगदी आठवणीनं बॅगेत भरल्या जात. मुलींचे बो बाई खपवून घेत असत. वर आप्पांना त्या समजावत, अहो दृष्टीआड सृष्टी, आपापल्या घरी कशा का वागेनात सुना, पण इथं इथल्यासारख्या वागतात ना, मग झालं तर. मुलं नातवंड शब्द झेलतात, हेच आपलं संचित म्हणावं, हेच सोडून द्यावं. बाईंनी सांगितलं की आप्पांना सगळं काही पटत असे हे खरं, पण दरवेळेला बाईंना हे सगळं नव्यानं सांगावं लागत असे हेही तितकंच खरं. बाई पण न दमता, न चुकता, न कंटाळता हे आप्पांना ऐकवत. मग सुना कटिंग करतात कशाला हा वाद आप्पा मुलांसमोर काढत नसत. मुक्काम शांततेत, खेळीमेळीत पार पडत असे. एकूण सगळं असं होतं. सगळे विरोध, मतभेद एखाद्या पत्रानं किंवा फोननं विसरून जावेत आणि एकत्र यावं इतका एकजिनसीपणा, एकसंधपणा आप्पाबाईंनी आपल्या कुटुंबात निर्माण केला होता, प्रयत्नपूर्वक राखला होता. त्यामुळेच ऑफिसमधून आल्यावर नंदानं जेव्हा आप्पांचं पत्र बघितलं तेव्हा जाण्या राहण्याचे, येण्याचे दिवस ठरवून टाकले. त्याप्रमाणे कॅलेंडरवर खुणा केल्या. संध्याकाळी अजित घरी आला तेव्हा तिनं त्याला आप्पांचं पत्र दाखवलं, आपला जाण्याचा प्रोग्राम सांगितला. तसा अजित म्हणाला, अगं पण नंदा, मुलांच्या शाळा नाही का बुडणार? एरवी तू त्यांना अगदी एखादा दिवस देखील दांडी मारू देत नाहीस. मुलं आजारी असली, पोट वगैरे दुखत असलं तरीही गोळी घ्यायला लावतेस आणि जशी पिटाळतेस. मग आता आठ दिवस शाळा बुडालेली तुला चालणार आहे का? बुडू दे शाळा बुडाली तर, नंदा फणकाऱ्याने म्हणाली. अगं पण नंदा, आठ दिवसात किती अभ्यास बुडेल त्यांचा? परत परीक्षेसाठी त्यांची तयारी करून घेताना तुझीच धावपळ आणि डोक्याला त्रास. त्यापेक्षा असं करूया, मी आणि मुलं इथेच राहतो, तू सातारला जा तयारीसाठी, मदतीसाठी. आम्ही अगदी ऐनवेळेला येतो.
काहीतरीच काय अजित, नंदा रागाने म्हणाली. अरे प्रसादचं म्हणजे मुलांच्या सख्ख्या काकांचं लग्न, मग त्यांना जायला नको का? मुलंच नसली तर लग्नघरात काय शोभा? आप्पा आई रागवतील आपल्यावर. त्यांनी स्पष्ट लिहिलं आहे आठ दिवस या म्हणून. मुलांनाही जावं असं वाटतच असणार ना? हे घरचंच लग्न नाही का? आणि तू सुद्धा इथे राहतो म्हणतो आहेस म्हणजे अगदी कमालच झाली बाबा तुझी. तुला घरी जावंसं नाही वाटत का? नंदा बोलत होती आणि अजित तिच्याकडे टक लावून पाहत राहिला होता. तो तिला म्हणाला, अगं तुझ्या या बोलण्याचं मला नवलच वाटत आहे. तुला घराची, आप्पा आणि बाईंची इतकी प्रचंड ओढ आहे की मला वाटतंय ते तुझेच आई वडील आहेत. अजितच्या या बोलण्यासरशी नंदा किंचित लाजून हसली. मग त्याला म्हणाली, अरे अजित, ती म्हण आहे की नाही, हो सुने घरासारखी. त्याप्रमाणे रीतभात लावत लावत आप्पा आणि बाईंनी मला अगदी घरासारखीच करून टाकलीये. माझ्यावर प्रेमही तसंच केलंय. होय ना? तिचं नाक चिमटीत पकडत अजित म्हणाला, मग तुझ्या त्या प्रेमळ घराला हे नवऱ्याला नावानं हाक मारणं, अरे तुरे करणं चालत नाही हे लक्षात आहे की नाही? नाहीतर घालशील काहीतरी गोंधळ. होय रे बाबा, आपलं नाक सोडवून घेत दूर होत नंदा त्याला म्हणाली, माझ्या सगळं आणि पूर्ण लक्षात आहे. तू लक्षात ठेव म्हणजे झालं. मला घरातल्या रीतीभाती इतक्या अंगवळणी पडल्या आहेत की मी कधी चुकूनही रीत सोडून वागत नाही. हवं तर आप्पा बाईंची साक्ष काढ. मान हलवत अजित म्हणाला, हो बाई हो, या बाबतीत दोघंही तुला अगदी शंभरपैकी एकशे दहा मार्क देतात. निशा तुझ्यापेक्षा खालीच आहे. आता नवीन सुनेची ग्रेड काय ठरते ते मला बघायचं आहे. नंदा हे वाक्य बोलली तेव्हा तिचा स्वर किंचित कापला. जोरात श्वास घेतल्याने नाकपुड्या फुलल्या. तिच्याकडे बारकाईने बघणाऱ्या अजितला हे लगेचच जाणवलं. त्याच्या मनात आलं, नंदाला प्रसादच्या बायकोबद्दल असूया वगैरे तर वाटत नाही ना? कारण जेव्हा बोलणं निघालं तेव्हा रूपानं दोन्ही सुनांपेक्षा नवीन सून उजवी आहे असं बोलणं झालेलं होतं. तेव्हाही नंदा थोडीशी रागावलीच होती. मात्र मनात काहीही असलं तरी अजित मात्र काही बोलला नाही. एकूणच आता नंदाचं गाडं मूडमध्ये होतं. ते उगीच बिनसायला नको असा आपला त्याचा सुज्ञ विचार. पण त्याला एक मात्र जाणवलं, आता प्रसादचं लग्न नंदाला चढलं. तिच्या डोक्यात सतत तेच विचार असणार. आपल्या मनात आलेला विचार शंभर टक्के खरा आहे याबद्दल त्याला खात्री होती. ती खात्री अधिकच पक्की झाली ती जेवणं झाल्यावर. कारण जेवण होताच नंदा म्हणाली, आपण जरा चक्कर मारून येऊया का? आत्ता यावेळी? प्रथम नंदानं उत्तर देणं टाळलं.
पण मग जेव्हा अजितनं तोच प्रश्न पुन्हा विचारला तेव्हा मात्र ती म्हणाली, होय, बाहेर जाऊ आणि तसेच सातारला फोनही लावू. आप्पांना, बाईंना काही मदत हवी आहे का, इकडून काही आणायचं आहे का तेही विचारू. अजित कौतुकानं नंदाला म्हणाला, खरंच बाई नंदा, हे असं काही विचारायला हवं आहे हे माझ्या लक्षातच आलं नव्हतं. बाई म्हणते ते अगदी खरं आहे हे आता मला पटलं. काय म्हणतात बरं बाई? बाई म्हणते तू नुसताच हुशार आहेस, पुस्तकं वाचलीस मोठी मोठी आणि इंजिनियर झालास, पण तुझी बायको मात्र शहाणी आहे, धोरणी आहे. नंदा समाधानानं हसली. आपल्याबद्दलचं बाईंचं हे मत तिला पूर्णपणे ठाऊक होतं, पण तरीही अजितच्या तोंडून ते ऐकण्यात काही वेगळीच मजा होती. अगं पण फोनवर विचारू काय? काही नाही, आपलं असंच. खरं तर या लग्नाच्याच विषयी विचारायचं. आपण इतकी माणसं जमणार आहोत, कसं कसं आणि काय काय होईल त्याबद्दल. कसं होईल म्हणजे काय, आपणच पुढे होऊन करायचं, अजित सहजपणे म्हणाला. आणि खरं सांगू का नंदा, आप्पा बाई ज्या अर्थी मदतीची आवश्यकता नाही असे म्हणाले आहेत ना, त्या अर्थी त्यांची सगळी सगळी तयारी झाली असणार. आमच्या घराची रीतच अशी आहे. आप्पा आणि बाईंनी घरात भरपूर गडी मोलकरणी ठेवले आहेत. नातेवाईकांशी संबंध तर चांगलेच आहेत. शिवाय जोडलेली माणसं तर इतकी आहेत की आपल्याला काडीचीही आणि कवडीचीही तोशीस पडणार नाही, बघशील तू. नंदाच्या म्हणण्याप्रमाणे दोघांनी खरोखरच रात्री फिरायला बाहेर पडून सातारला फोन लावला. फोन स्वतः आप्पांनीच उचलला. आप्पांना अजितनं सांगितलं, आप्पा, प्रसादचं लग्न ठरल्याचं तुमचं पत्र मिळालं. तयारीसाठी वगैरे किती आधी येऊ? अरे मी ते लिहिलं आहे ना पत्रात. होय, पण नंदाचं म्हणणं आहे आपण फोन करू, चौकशी करू, इकडे काही खरेदी करायची आहे का, पैसे पाठवू का? आप्पा त्याला हसत हसत म्हणाले, बघ, दुपारीच प्रमोद आणि निशानं असाच फोन केला होता. हे पहा, बाकी सगळं जय्यत तयार आहे, फक्त तुम्ही या म्हणजे झालं. श्वेता अश्विन बरे आहेत ना? होय, अगदी मजेत, असं उत्तर देत अजितनं फोन ठेवला. नंतर फोनवर झालेलं सगळं बोलणं नंदाला सांगितलं. नंदा मात्र काहीच बोलली नाही. पण निशाच्या घरीच फोन असल्याने तिने आपल्या आधीच फोन केला ही गोष्ट तिला खटकली. ती अजितला लगेच म्हणाली, अजित, आपण आता आधी फोनसाठी नंबर लावू. का बरं? नाही नाही, म्हणजे मग आपल्याला असं मुद्दाम फोन करण्यासाठी बाहेर पडावं लागणार नाही. मनात आलं की लगेच फोन करता येईल. नंदाच्या मनात काय विचार चालू आहे हे काही अजितला कळलं नाही, पण त्याने होकारार्थी मान डोलावली.
थोडा वेळ तसाच शांततेत गेला. मग मोकळ्या मनानं तो म्हणाला, प्रसादचं लग्न झालं, नेहा सून म्हणून घरात आली की फार बरं होईल. आप्पा आणि बाईंना नेहाचा खूपच मोठा आधार वाटेल. त्यातून ती काही नोकरी वगैरे करत नाही, म्हणजे पूर्ण वेळ घरी. बाई तर म्हणत होती ती स्वयंपाक वगैरे खूपच छान करते. बाईंना काय ठाऊक? अगं गावातच आहे ना, मग सणावारी येते ती. बाईंच्या हाताखाली वगैरे पण काम करते. गेल्या रविवारी मी गेलो तेव्हा बाई अगदी वर्णन करून सांगत होती. ती सोवळं ओवळं वगैरे सगळं छान पाळते म्हणजे. एवढी शिकलेली आहे पण रीतीची आहे, हौशी आहे. बाईनं हौसेनं सगळे दागिने केलेत तिला. नंदाचं तोंड एकदम कडवट झालं. आपल्याला जे काही दागदागिने आहेत ते आपल्या माहेरहून मिळालेले किंवा अजितनं केलेले. बाईंनी किंवा आप्पांनी आपल्याला काहीही केलं नाही. वर त्यांनी जाहीरच करून टाकलेलं होतं की अजितनं पसंतीने बायको केली आहे. घरची सून म्हणून आम्ही फक्त मंगळसूत्राच्या वाट्या आणि मणी याचेच पैसे देऊ. बाकीचा खर्च आणि व्यवस्था त्यांची त्यांनीच करावी. त्याप्रमाणे आपल्या बाबांनी आणि अजितनं सगळं केलं खरं. पण ही घटना मनात राहिली ती राहिलीच. कारण आप्पा आणि बाईंनी निशाला म्हणजे तिच्या जावेला चार बांगड्या आणि मंगळसूत्रही घातलं. अजित बोलत होता. नंदा मात्र आपल्याच विचारात गढलेली आहे हे अजितला जाणवलं न राहून तो तिला म्हणाला, कसला विचार करते आहेस नंदा? नाही, काही विचार नाही करत. असं म्हणून नंदाने त्याचं उत्तर देण्याचं टाळलं. सातारला बाईंनी तयारी आणि व्यवस्था इतकी चोख ठेवलेली होती की नंदा आणि निशाला आलेल्या लोकांना या, बसा इतकं म्हणणं आणि दागिने घालून मिरवणं या पलीकडे काहीही काम नव्हतं. आहेराचं देणं घेणं काहीही होणार नाही अशी प्रसादनं स्पष्ट कल्पना दिलेली असल्यामुळे तो काहीच प्रश्न नव्हता. पण लग्नघरात इतकी माणसं जमलेली होती आणि इतकी आपलेपणानं झटत होती, आप्पाबाईंचा शब्द इतका झेलत होती की आप्पाबाईंनी किती सुकृत जमा केलेलं आहे हे लगेचच जाणवत होतं. अजित प्रमोदला नकळत परकेपणाची भावना मनात येत होती. नंदा निशाचं त्याबद्दल एकमेकीत बोलणंही झालं होतं. अश्विन, श्वेता, पियुषा आणि प्रीतम ही नातवंड मात्र जाम खुश होते. भरपूर दंगा, मस्ती, खाणं आणि भांडणंही चालू होती त्यांची. कारण एरवी सतत मम्मीचा धाक असे, पण इथे मम्मीलाही धाक दाखवणारी वडीलधारी माणसं असल्यामुळे पोरं मात्र जाम खुश होती. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशीची गोष्ट. मुलांची पंगत आधी झाली, नंतर पुरुषांची पानं घेतली गेली. अजित प्रमोदच्या लग्नात जसं आप्पांनी फरमान काढलं होतं तसंच आत्ताही फरमान काढलं. प्रसाद आणि नव्या सुनबाई यांचीही पानं आमच्याबरोबरच घ्या.
आप्पांकडे बघत बाईंनी मान वेळावली खरी, पण आप्पांच्या शब्दाबाहेर जाण्याची कोणाचीच प्राज्ञा नव्हती. त्यामुळे पुरुषांच्या पंक्तीतच नेहा आणि प्रसादचं पान घेतलं गेलं. त्या दोघांना हाका मारायला पोरं पळाली. पहिलं वाढप झालेलं होतं. डावी उजवी बाजू, पाणी, आमटीच्या वाट्या, ताकाच्या वाट्या सगळं जिथल्या तिथे होतं. बाकी मंडळी पानावर बसली होती. आप्पा, प्रसाद आणि नेहा तिघांची पानं रिकामी होती. आप्पा पानावर आले की भात उकरायचा, पाठोपाठ वरण आणि तूप यासाठी बाई घुटमळत होत्या. नंदा निशा मधल्या दारापाशी खोळंबल्या होत्या. तितक्यात निशा नंदाच्या कानात कुजबुजली, अहो वहिनी, ती तीन पानं अशी काय घेतली आहेत? अशी म्हणजे कशी गं? अहो बघा ना, मधल्या पानाला चटई आणि कडेच्या दोन्ही पानांना पाट. असं कसं झालंय चुकून? कारण बाकी सगळी पंगत पाटांची आहे आणि घरातही कितीतरी पाट आहेत. नंदा कशीतरी हसली. हसतच निशाला म्हणाली, अगं तीच तर नव्या सूनबाईची परीक्षा आहे. तिला रीतभात धोरण कितपत आहे याचा आता कस लागेल बघ. म्हणजे? निशानं गोंधळून विचारलं. तुला आठवत नसलं तर आठवून बघ. आप्पांनी मुद्दाम माझ्या लग्नानंतरही अशीच पंगत मांडायला लावली होती. नवऱ्याला चटई मांडलेली असताना बायकोनं पाटावर बसू नये, तो पाट तिनं उभा करावा आणि खालीच बसावं, अशी जुन्या माणसांची रीत. नव्या सुनेनं तो पाट उभा केला तर तिला वळण, रीत चांगली आहे, नाहीतर नाही. या परीक्षेत मीही नापास झाले होते आणि तूही. नंदा जसजशी एक एक वाक्य बोलत होती तसतसे निशाच्या चेहऱ्यावरचे भाव जराजर बदलत होते. आपल्या लग्नानंतरची अशीच पंगत, आपलं आणि प्रमोदचं घेतलेलं पान, आपण पाटावर बसताच नंदा, अजित आणि प्रमोद यांच्यासकट सगळ्यांनी हसणं, हे होठ दाबत आणि संतापानं डोळ्यात येऊ बघणारं पाणी आवरण्याचा प्रयत्न करत ती नंदाला म्हणाली, वहिनी, तुम्हाला जर सगळं ठाऊक होतं तर मग तुम्ही मला आधीच सावध करायला हवं होतं. तुम्ही किंवा निदान प्रमोदनं तरी. त्याऐवजी तुम्ही दोघंही परीक्षक मंडळात सामील झालात आणि मला हसलात. नंदाचा चेहरा एकदम गोरामोरा झाला. तसं बघितलं तर निशाच्या म्हणण्यात काही चूक नव्हती. अगदी शंभर टक्के बरोबर होतं. पण तरीही नंदाला मात्र आपण बेसावध असताना कोणीतरी खाटदिशी मुस्काडीत मारावी असं काहीसं वाटलं. त्या दोघींचं बोलणं चाललं होतं तोच आप्पा प्रसाद पंक्तीत आले देखील. नेहा आली होती, पण बाहेर एक नजर टाकून पुन्हा स्वयंपाकघरात रेंगाळली होती. तितक्यात कुणाच्या काही लक्षात येण्यापूर्वी निशा विजेच्या वेगाने पुढे झाली. तिच्या हातात चटई होती. तिचा हेतू लक्षात येऊन थोडासा भांबावलेला प्रसाद जागच्या जागीच खोळंबला. निशा ओणवी होत नेहाच्या पाटाला हात घालणार तोच आत्ताच जेमतेम पाटावर टेकलेल्या आप्पांनी खणखणीत स्वरात तिला विचारलं, हे तुम्ही काय करता आहात सुनबाई?
आप्पांच्या त्या प्रश्नासरशी वातावरणात एकदम ताण आला. भात उकरणारा बाईंचा हात जागच्या जागी कापला. पानावर बसण्यासाठी पंक्तीत घोटाळणारा प्रसाद तिथेच थांबला. पानावर बसलेली सगळी पुरुष मंडळी नक्की काय झालं म्हणून चमकून बघायला लागली. मधल्या दारापाशी उभ्या असलेल्या नंदाचा तर जणू जागच्या जागी पुतळाच झाला. निशा थोडी गोंधळली, पण तरीही बाजू सावरून घ्यावी तशी ती म्हणाली, नाही, काही नाही. या पाटावरची चांदीची फुली थोडीशी उकलली आहे. नव्या जाऊबाईंची नवीन जरीची साडी त्यात अडकेल आणि फाटेल म्हणून तो पाट उचलून ठेवणार होते. ही चटई जाऊबाईंना ठेवणार होते. हे वाक्य बोलत असताना पाट उचलण्यासाठी म्हणून ओणवी झालेली निशा परत सरळ ताठ उभी राहिली होती. बोलताना सवयीने तिने आप्पांच्या नजरेला नजर दिली होती खरी, पण आप्पांच्या घारोळ्या तीक्ष्ण नजरेतलं तेज तिला अजिबात सहन झालं नाही. त्यांच्या नजरेत फुललेला अंगार तिला जणू काही भाजून गेला. तिची नजर एकदम खाली वळली. आपल्या सातारच्या आप्पांच्या घरात आप्पांच्या आज्ञेचा अवमान करण्याचं धाडस आपल्या बायकोनं दाखवावं याबद्दल प्रमोदच्या नजरेत राग होता, तर निशाच्या या वागण्याबद्दल अजितच्या नजरेत निखळ आश्चर्य होतं. कारण आजवर त्यानं जितक्या वेळा बघितलं होतं तितक्या वेळा नंदा इतकीच निशाही आप्पांचा शब्द झेलत होती. खरं तर पानं वाढून तयार होती, माणसं पानावर आली होती, भातही उकरून तयार होता. बाईंचं सशाचं काळीज जागच्या जागीच थरथरलं. इतके दिवस धावून धडपडून सगळं केलं, त्यावर पाणी पडतं की काय अशी भीती त्यांना वाटायला लागली. चांगलं हसतं खेळतं लग्न घर, पण आता रंगाचा बेरंग होतो की काय या शंकेनं त्यांचं मन धास्तावलं. तितक्यात हिरवीगार जरीची साडी नेसलेली, नवे लखलखते दागिने आलेली, अगदी एखाद्या लक्ष्मीसारखी दिसणारी नेहा मधल्या दारातून हलक्या पावलांनी पुढे झाली. पुढे होतानाच तिनं खाली वाकून प्रसादला मांडलेली चटई पटकन उचलली आणि उजव्या हातात आणलेला पाट त्या जागी मांडला. निशाच्या पाठीवर हात ठेवत गोड हसत आणि मधाळ स्वरात ती म्हणाली, तुम्ही उगीचच वाईटपणा घेतलात वहिनी. अहो, मी देखील इथली सातारचीच आहे. घरंदाज घराण्याचे रीतिरिवाज अगदी पक्के मुरले आहेत माझ्यात. यांना चटई मांडल्यावर मी कशी पाटावर बसणार बरं? म्हणूनच तर मी गोंधळून घरात घोटाळले होते. प्रथम आपणच चटई घ्यावी असं तुमच्यासारखंच माझ्याही मनात आलं होतं खरं, पण वाटलं सगळी पंगत पाटांची आहे तर मग आपणच दोघं चटईवर बसण्यापेक्षा यांनाही पाट मांडावा आणि आपणही पाट घ्यावा, म्हणून मी पाट आणला आहे. चालेल ना आप्पा? इतका वेळ नजर किंचित खाली वळवून बोलणाऱ्या नेहाने शेवटचा प्रश्न विचारताना आपले काळेभोर टपोरे स्निग्ध डोळे वर उचलून आप्पांच्या नजरेला नजर भिडवली. खरं तर नेहा तिथे खाली आली तेव्हा आप्पांचे मोठाले घारोळे डोळे रागाने काठोकाठ भरले होते. वातावरणात एक प्रकारचा तणाव होता. तिथल्या प्रत्येकाचा श्वास जणू काही रोखला गेला होता. पण नेहा जशी बोलत गेली तशी तिच्या प्रत्येक वाक्यासरशी आप्पांच्या नजरेतला राग हलके हलके पण निश्चितपणे विरघळत गेला.
सगळ्यात शेवटी तर आपल्या झुपकेदार मोठाल्या मिशांतून ते हसलेच. आप्पांचा चेहरा असा बघतानाच बाईंना हायसं वाटलं. बघा, घाईघाईनं खाली ठेवलेले गरम वाफाळत्या भाताचं ताट त्यांनी पुन्हा एकदा हातात घेतलं. शीग लावून भात उकरून घेतला. घामानं डवरलेला चेहरा पदरानं पुसून घेतला. मधल्या दारात उभ्या असलेल्या नंदाला मायेनं हाक दिली. ए पोरींनो, चला, वरण आणि तूप घ्या गं पाठोपाठ. आधीच पंगत खोळंबली आहे खूप वेळ. मान डोलावत नंदाही घरात धावली. आप्पा हसले तसे सगळ्याच मंडळींचे चेहरे खुलले. वातावरणातला ताण कमी झाला. जणू काही झालंच नव्हतं अशा थाटात घरंदाज पोशाखातल्या घरंदाज बाई भात वाढायला आल्या. गरम भात, वरण, साजूक तूप यांचा संमिश्र परिचित असा वास घरात दरवळला. देखणा प्रसाद, शेजारी हसतमुख लाजरी नेहा अशी जोडी जेव्हा पंक्तीत बसली तेव्हा रीतीभातीची हवी अशी सून घरात आली म्हणून घरही समाधानानं हसलं.